Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
लाडकी बहीण योजनेचे कागदपत्रांची पूर्ततेमुळे कंटाळून महिलेने गळफास घेऊन केली आत्महत्या. लाडकी बहीण योजनेला लागणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता व योजनेला असणाऱ्या मुदतीत करू शकत नसल्याने मी लाडकी बहीण योजनेतून दर महिन्याला मिळणाऱ्या 1500 रुपये लाभापासून वंचित राहणार तर नाही ना, या चिंतेमुळे दिनांक 3 जुलै 2024 रोजी खैरी येथील कलावती लक्ष्मण बुरडकर, वय वर्ष 58 वर्षे, या महिलेने शेतातून मजुरी करून आल्यावर सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. सदर घटनेची माहिती वडकी पोलीस स्टेशनला मिळताच खैरी बीट जमादार रमेश आत्राम, अविनाश चिकराम हे घटनास्थळी पोहोचून सदर घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनाकरिता ग्रामीण रुग्णालय राळेगाव येथे पाठवण्यात आला व पुढील तपास ते करीत आहेत. लाडकी बहीण योजनेला लागणाऱ्या कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी मुदतीची अट कशाला? अनेक महिला या सासरी आहेत, तर अनेक महिला निरनिराळ्या कारणांमुळे बाहेरगावी आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेला लागणाऱ्या कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी मुदत दिल्याने काही महिलांचे कागदोपत्री पुरावे हे लवकरच होणार असे नाही. त्यामुळे महिला चिंतातूर होऊन या पलीकडे पण अशा घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजना ही माहेरचा आहेर की बहिणींच्या गळ्यात असलेला गळफास, असे परिसरांच्या नागरिकांचे म्हणणे होत आहे. राळेगाव तालुका प्रतिनिधी विनोद माहुरे.
काल खैरी येथील मजूरदार महिलांनी एक राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. त्या परिवाराच्या ठिकाणी आपण आलेलो आहे. त्यांचं नेमके आत्महत्याचं कारण का हे आपण जाणून घ्यायचं त्यांच्याकडे आलेलो आहोत. त्याबद्दल त्यांचे मुलगा आहे, मुलगी आहे किंवा परिवारातील सदस्य आहे त्यांचं. दादा, तुझ्या आईने जी आत्महत्या केली हे नेमकं कारण काय असतं?
ते जे मुख्यमंत्र्यांनी जी लाडकी बहीण योजना काढली होती, त्या योजने काढल्यामुळे आणि डॉक्युमेंट खूप होते आणि त्या डॉक्युमेंटमध्ये पूर्ण डॉक्युमेंट माझे म्हणजे आधार अपडेट नव्हतं, तर आधार अपडेटसाठी जे जन्माचं प्रमाणपत्र पाहिजे होतं, ग्रामपंचायतमध्ये नोंद नसल्यामुळे ते थोडीशी भानगडपता असं तसं होतं. त्यामुळे तिचे डॉक्युमेंट होत नाही बा आणि मला 1500 रुपये महिन्याचे भेटत नाही आणि वर्षाचे 18,000 रुपये मला मिळणार नाही मरतपर्यंत. तर आमच्याकडे कोणता शेतीचा लाभ किंवा कोणता असा लाभ नव्हता. हातावर आणणे आणि पानावर खाणे याच गोष्टी असल्यामुळे तिला थोडंसं मानसिक ताण.
15 दिवसाची मुदत जे शासनाने टाकली होती त्या 15 दिवसात आपले डॉक्युमेंट्स होणार नाही, त्या कारणास्तव त्यांची मनस्थिती.
हो. हो, ते हा आणि 2 दिवसापासून ते रडतच खूप होती. सर्वांचे डॉक्युमेंट होत आहे बा आणि माझे नाही होत आहे.
अच्छा,
मी कामाला गेलो होतो, बाबा बाहेर गेले होते आणि आई पण शेतात गेली होती, पण ते शेतातून आल्याच्या नंतर घरी कोणी नसतं.
मजूरदार आहे तुम्ही, सर्वसामान्य मजूरदार आहे.
मजूरदार, शेती कोणताही लाभ नाही आहे.
ठीक आहे.